सो आत्ता जवळचंच मार्केट आहे, तिथंच भाज्या वगैरे आणायला जायच्यात. पंधरा दिवस झालं ना मी ना म्हणजे भाज्या आणायला पण हां मेन मार्केट आहे तिथं जाण्यात नाही आलं आणि सध्या ना खूप ऊन पडलं आहे, त्याच्यामुळं मग मार्केटमध्ये पण नाही जाणं झालं आणि व्हिडिओ पण म्हणजे बाहेर फिरलो खूप, पण व्हिडिओ काढायला उन्हामुळं नाही काढले. इकडे साईडला ये रुद्रांश, साईडला ये. सो रुद्रांशला घेतली आईस्क्रीम आणि दादाला मला काय घेतलं? बदाम शेक. हाय हॅलो नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आत्ता मी चाललेले आहे मार्केटमध्ये, थोडंसं भाजीपाला पण आणायचा आहे, थोडंसं साहित्य पण आणायचं आहे. तर चला निघूयात. आत्ता वाजलेले आहेत सहा आणि स्वयंपाक संध्याकाळचा तर बनवला आहे. तर चला निघूयात. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओ नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. सो आठ दिवस झालं व्हिडिओ पण नाही बनवले आणि जे बनवलेले आहेत ते एडिट करायला पण नाही टाईम भेटले, कारण की आता ना रुद्रांश कुठं काय काम होतं रे आपलं स्कूलचं ना, रुद्रांचं
हा, ऍडमिशन झालेलं आहे माझं.
आम्ही त्याच्यासाठी आठ दिवस फिरत होतो कोणत्या स्कूलमध्ये ॲडमिशन घ्यायचं काय, तर मग त्याच्यामध्ये टाईम पण नाही भेटला, व्हिडिओ पण नाही काढला आणि मेन म्हणजे एडिटिंग करायला पण टाईम नाही भेटला. सो आता ॲडमिशन झालं आहे, तर म्हटलं चला आता व्हिडिओला परत एकदा चालू करूयात. आठ दिवस झाला अजिबात एक पण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत नाही. सो आत्ता जवळचंच मार्केट आहे, तिथंच भाज्या वगैरे आणायला जायच्यात. पंधरा दिवस झालं ना मी ना म्हणजे भाज्या आणायला पण हां मेन मार्केट आहे तिथं जाण्यात नाही आलं आणि सध्या ना खूप ऊन पडलं आहे, त्याच्यामुळं मग मार्केटमध्ये पण नाही जाणं झालं आणि व्हिडिओ पण म्हणजे बाहेर फिरलो खूप, पण व्हिडिओ काढायला उन्हामुळं नाही काढले. इकडे साईडला ये रुद्रांश, साईडला ये. तो आत्ता थोड्याशा भाज्या वगैरे घेतल्या आणि आता आईस्क्रीम खायला. तर रुद्रांशला खायची होती आईस्क्रीम.
फ्रूट सॅलड द्या दोन हाफ.
छान आहे का रे? इकडे बघ, छान आहे,
एक हाफ आहे का? दुसरं काय आहे मग? एक हाफ. वडनेल
व्यवस्थित खरे. आता आम्ही काय घेणार? बदाम शेक. रुद्रांशला घेतली आईस्क्रीम आणि दादाला मला काय घेतलं? बदाम शेक. छान आहे गो, छान आहे. घेणार आहे थोडं एक बघ, एक घोट एक. मस्त की
आता काय?
त्याला फक्त आईस्क्रीम पाहिजे. पटपट आवर, माझी झाले पण प्यायचं. किती वेळ लावतो रे?
उशीर लागत.
कसं काय खाली सांडून देऊ नको अजिबात.
छान आहे की?
हम्म, मस्त आहे ना?
काय पितोय?
बदाम शेक मस्तानी.